उग सत्ता आली, लय मोठे आले म्हणून मस्तीत यायचं नाही आणि येड्यावानी करायचं नाही. मस्ती मराठ्यां पुढे टिकत नाही आणि आम्ही ते टिकून देत नसतो आणि मी टिकून बी देणार नाही. हा,
लाडकी लाडकी बहीण योजनेची सुद्धा आता त्यांनी फेर तपासणी सुरू केली.
तपासणी.
परत तर आता एकवीसशे रुपये द्यायचे, म्हणजे आता अटी नियम आता ते कडक करणार.
अरे ते लय चाबरे आहेत. मी त्या टायमाला लाकड लाडक्या बहिणीला म्हणलो होतो, हे लय असे चाबरे आहेत. पहिले अगोदर यांच्याकडे आटी फटी काही नसतात, कपा कप वाटी देत. हा, कुठून आणते तो, कुठून नाही, पैसे बी लय आणते तो. ते आकडा ऐकलं पांढरे डोळे होते तिकडं. हा, इतके हजार कोटी आणले आणि वाटीले कुठून आणले? एकाने घरी केलं नाही, वावरही केलं नाही, कोणचं नाही, सगळेच वावर जशाल तसेच आहेत. पुऱ्या मंत्र्याचे, आमदाराचे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री सगळेच वावर तसेच आहेत. बघ पैसे आणले कुठून इतके? आमचेच पैसे आम्हालाच वाटी देत आणि आम्हालाच म्हणते इतक्या लाडक्या बहिणीला वाटले. आता बंद बी केली दिसती, आटी घातल्यात म्हणल्यावर आता काय भेटायचं नाही. त्याने आटी अशा कशा घातल्यात काय माहित. अशा आटी घालायला पाहिजे की ज्याला घर असन त्याला देण्यात येणार नाही, अशी आट असायला पाहिजे त्यांची. <laughs> म्हणजे लय हुशार समजते स्वतःला, म्हणजे ते असेच आट काढू शकते ना ते, ज्याला घर आहे त्या लाडक्या बहिणीला. आता सगळ्या लाडक्या बहिणीला घरी, मग कोणाला देतो? तुला घेतो की एकट्याला? हे शेतकऱ्याचं काम करणार नाहीत, हे लाडक्या बहिणीचं करणार नाहीत, कर्जमुक्ती करणार नाहीत, शेतीमालाला भाव देणार नाहीत, लाईट देणार नाहीत, पाणी उपलब्ध करणार नाहीत. नुसते डांबऱ्या बांधित, नुसते रोड टाकी देत. काय करते तो का, नुसते रोड खांदे, सिमेंट काढी देत, डांबर टाकी दे, डांबर काढी दे, सिमेंट टाकी दे, दुसरं काहीच करीत नाही. नुसत्या पाट्या आणि त्याच्यावर ते जिराफो काढेल भले उच उच डोक्याचे येऊन ते नुसते चित्र, त्या समोर बघितलं नुसते चित्रच येत आणि वाहनं जाणार त्याच्यावर, इतके टोल आणि ते म्हणजे हे नुसते रोड बांधतात. गोर गरिबांना काय लागतं हे देत नाहीत. त्यांच्या कापसाला भाव पाहिजे, कांद्याला भाव पाहिजे, द्राक्षाला भाव पाहिजे, सोयाबीनला पाहिजे, गव्हाला पाहिजे, नाही तिकडे नाही भाव. कर्जमुक्ती नाही. इकडे तेल वाढीते, मीठ वाढीते, सगळं वाढीते, कळून देणार नाहीत काही. एका हाताने देतात आणि पाच पाच हाताने उडीत. हे लय नमुने पाहिजेत. पण आता आपणच मैदानात नव्हतो, त्याच्यामुळं मजा नाही. नसतं आपण जर मैदानात असतो, समीकरण जुळलं असताना सुपडा सापच केला असता. हो, पण आता हुकलं ते जाऊन दे. आता काय, आम्ही सगळे सामाजिक होतो, मेळ जुळला नाही आम्हाला लवकर देऊ बघू. पण आरक्षण घेणार, सुट्टी देणार नाही. हा, काय ताकद वापरायची तर वापरायची, पण पुन्हा हल्ले करीन, पोरावर केसेस करीन, रक्तपात करीन, गोळ्या घालीन, हे स्वप्न आता सरकारनं सोडून द्यायचं. हा, प्युअर सावध येतात आम्ही. हा, आणि प्युअर मराठी त्याच्यात. हा, एवढं ध्यानात ठेवायचं, नादी लागायचं नाही मराठ्यांच्या. आता
जेव्हा लाटीच्या
काही सुख नाही. मी परवा तुळजापूरमध्ये सांगितलं, कोणी असला आम्हाला सुख नाही. पंच्याहत्तर वर्षापासून आम्हाला लढावंच लागतं आणि कोणी पण येऊ दे, आम्ही घेणार. हा हा.
सोशल मीडियावर एक चर्चा अशी केली जाते की जे भाजपला जे मतदान एक गटा एवढं मिळालं आणि एवढं यश मिळालं त्याला कारण आपण आहात, कारण आपण सुरुवातीला लोकसभेला असताना भाजपचा जाहीर विरोध केला होता, मात्र यावेळी आपण एक भूमिका घेतो, ज्याला करायचं त्याला करा, आणि याचाच फायदा ओबीसीने घेत एकत्र एक गट्टा मतदान भाजपला केलंय. त्यामुळे सोशल मीडियावर तुमच्यावर खास टीका होतीये, कसं पाहता याच्यावर?
आणि मायामुळं भाजप सरकार आलं कसं काय वाहत आहे, नवीनच आली सिस्टम ही.
ओबीसी एकत्र झाले.
अहो जाऊ दे आता ते विश्लेषण तुम्हाला एखादी सांगन मी काय काय झालं आणि काय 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 नाही झालं. पण माझ्यामुळं भाजपाला हे नवीनच शोध आहे आता. पण मी मैदानात नाहीये, माझा समाज पण नाहीये, कोणी आला तरी आम्हाला लढावंच लागलं असतं, हे आमच्या लक्षात आलं होतं आणि आमचं समीकरण जुळलं नव्हतं. त्यामुळं विनाकारणच जे लोकसभेला सांगितलं तेच विधानसभेत मला मला की आम्ही लढून मिळू. आमचा शेवटचा खरा मुद्दा सांगतो तुम्हाला, आमच्यासाठी राजकारण महत्वाचं नव्हतं, आरक्षण महत्वाचं होतं. आणि राजकारण काय आमचा धंदा नाही आणि आम्हाला गरीबाला गरज नाही. गरीबाला आम्ही जाऊन विचारलं, त्यांनी सांगितलं काही अडचण नाही, रुसून द्या, ज्याला तिकीट मिळेल नाही ते काही फरक पडत नाही आम्हाला, आम्ही तुमच्या सोबत आहेत. गरीबाला आपल्याला आरक्षण पाहिजे, राजकारणाचे देणं घेणं नाही. तुम्ही म्हणता आणि त्या लढ्यात उभा राहायला आम्ही तयारी, हे मला जाहीर मराठ्यांनी सांगितलं. आणि तुम्हाला ते सामूहिक आमरण उपोषणात दिसन, सरकार गुडघ्यावर टिकेलेलं मराठी.